नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना खरंच बंद होऊ शकते का, याबद्दलची सविस्तर माहिती आणि चर्चेच्या माध्यमातून आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला नेमकं या योजनेचं स्वरूप काय आणि योजना खरंच बंद होऊ शकते का याबद्दलची सविस्तर माहिती घेऊयात. एमयू टेक टायटन चॅनलमध्ये जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला आता पाहूयात आपण जे काय 24-25चा अर्थसंकल्प सादर केला महाराष्ट्र राज्य शासनाने, त्या अर्थसंकल्पामध्ये सर्वात महत्त्वाची घोषणा आणि संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता या योजनेमध्ये ही योजना आली, योजनेमध्ये अर्ज सुरू झाले, मला वाटतं बहुतेक 80-85 लाखापेक्षा जास्त काहीतरी अर्ज सादर झाले, अर्ज सुरूच आहेत अजूनही सादर करायला. मग या योजनेला बॅकग्राऊंडमध्ये म्हणजे एक विरोधी पक्षाच्या समुदायातील म्हणा किंवा बाकीच्या चर्चेने म्हणा की योजना 2 महिन्यात बंद होणार, ही योजना फक्त 2च महिने चालणार किंवा 4च महिने चालणार, 6 महिन्यात ही योजना बंद होणार, अशा ज्या गोष्टी आपल्या समोर आल्या आणि या गोष्टीमुळं जे काय लाभार्थी आहेत यांच्या मनात जे काय कन्फ्युजन निर्माण झालंय त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आता मुळात शासनाने योजना आणली म्हणजे ही काय त्यांच्या पूर्ण आजपर्यंत काही योजनाच आखली नाही का अशी काही? बजेट जास्त आहे मान्य, परंतु शासनाने ज्या काही योजना राबवल्या आजपर्यंतही आपण जर पाठीमागची हिस्ट्री पाहिली, आजपर्यंत शासनानं ज्या 1970 1975 साली स्थापन केलेल्या योजना आहेत त्या आजही चालू आहेत, त्या आजही चालू आहेत. त्यावेळेस ज्यावेळेस 1975च्या टायमाला ज्यावेळेस जर 100 रुपये जर लाभ दिला जात असेल त्या वेळेसची 100 रुपये ही किंमतही खूप मोठी होती ना. मग आता या महिलांना 1,500 रुपये प्रति महिना लाभ दिला जातो. आता मुळात शासन येईल, शासन नाही येईल, शासन काही होईल, आता एवढ्या एकदा योजना राबवली, किती शासन आले गेले, किती सरकार पलटी झाले, परंतु योजना कुणी बंद केली का? कोणत्या शासनानं सत्ता येऊ किंवा न येऊ, ज्या जर सत्तेत परिवर्तन झालं, नवीन आलेलं सरकार आहे ते सरकार त्या योजनेमध्ये सुधारणा करून आणखी लाभ वाढवून देण्याचा प्रयत्न करत असतं. हे पाठीमागची आपली हिस्ट्री आहे. या स्टेपनुसार जर आपण पुढे पाहिलं तर जी काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ही योजना बंदच होईल असं वाटत नाही. हा, या योजनेमध्ये काही निकष आणखी वाढू शकतात, काही नियम वाढू शकतात, पात्रता निकष वाढू शकतात, लाभार्थ्यांना जे काय लाभाची जी सध्या जी सवलती दिल्या गेलेल्या आहेत त्याच्यात आणखी स्ट्रिक्टपणा येऊ शकतो भविष्यात, परंतु डायरेक्ट बंदच होईल हे शक्य नाही.
आता यांच्या आपापल्या ह्याच्यानुसार हे बोलतात, विरोधी पक्षातून बोललं जातं की 2च महिने चालणार योजना, 6च महिने चालणार, आचारसंहिता लागली की योजना बंद होणार. आता पाठीमागं आता जसा विषय आपला PM किसानचा झाला होता, PM किसान ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस हीच चर्चा चालू होती, फक्त निवडणुकीसाठी, निवडणूक झाली की योजना बंद होणार, एवढे पैसे शासन आणणार कुठून? हे जे सध्या आपण बोलतोय ना, जे आपण सध्या राज्य शासनाच्या बाबतीत बोलतोय, हेच आपण केंद्र शासनाच्या बाबतीत बोललेलो आहे ज्यावेळेस त्यांनी PM किसानची घोषणा केली होती. मग आता मुळात अशी योजना ज्यावेळेस शासन राबवतं तर शासनाकडे आधीच प्लॅन असतो, ज्यावेळेस आपल्याला काहीतरी द्यायचंय तर आपल्याकडे येणार कुठून ह्याचा शासनानं आधीच प्लॅन केलेला असतो. आता तुम्हाला 1,500 शासन द्यायला लागलंय, त्याच्यात तुमच्याकडून 3,000 घेईल याबद्दल मी काही म्हणत नाही, पण योजना बंद होईलच का याबद्दल मी बोलतोय. शासनाला पैसे जमा कुठून करायचे, निधी कुठून जमा करायचा याचा ऑलरेडी शासनाने अभ्यास केलेला असतो आणि त्याच प्रमाणात तुम्हाला घोषणा केलेली असते. तुम्हाला आज 1,500 रुपये प्रति व्यक्ती जरी मिळायला लागले असले, प्रति महिला लाभार्थी महिलेला 1,500 रुपये महिना जरी मिळत असला तरी तुमच्या रेग्युलर खर्चामध्ये किंवा रोजचा जो का तुमचा कौटुंबिक खर्च असेल त्या खर्चामध्ये जर तुम्ही काउंट केलं तर आजच्या आणि आणखी पुढच्या 6 महिने ते 12 महिन्यानंतरच्या खर्चामध्ये तुम्हाला 2,000 रुपये डिफरन्स दिसणार. का तुम्ही हे 1,500 रुपये लाभ घेता? कुठून देणार आहे शासन तरी? नाही, शासन मुळात पैसे जमा करणार ते तुमच्याकडूनच करणार, देणार आहे मी तुम्हाला, फक्त घ्यायचे द्यायचे गाजावर. शासन कुठून स्वतः निधी उपलब्ध करू शकत नाही, जनतेकडूनच कराच्या स्वरूपातच रक्कम जमा करणार आणि तीच रक्कम जनतेला वाटणार. आता योजनेचं स्वरूप जर आपण बघितलं, जे काय महाराष्ट्रातील जे काय महिला आता पात्र होतील, किती होतात किती नाही, आता या पात्रतेमध्ये सध्या तुम्ही अर्ज करताय, सध्या भरपूर महिला पात्र होऊन जाणार, परंतु ज्यावेळेस KYC केली जाणार, त्यात परत पडताळणी केली जाणार, त्या पडताळणीमध्ये बऱ्याचशा महिला यात वगळण्यात येणार आहेत, हेही लक्षात असू दे. आज जेवढे अर्ज आले तेवढ्या अर्जाला सध्या जरी चालू असलं, सध्या जरी लाभ मिळत असला, सध्या जरी दिला शासनाने, तरी भविष्यात यावर एक 4-6 महिने जातील, 3 महिने जातील, 4 महिने जातील, KYC करून तुमचं जे काय पात्रता निकष आहे त्याची परत पडताळणी केली जाणार आणि त्यानुसारच आपल्याला लाभ दिला जाणार, हेही लक्षात असू दे. योजना बंद होऊ शकत नाही, शासन करूही शकत नाही.
कोणतीच योजना शासनानं बंद केली नाही. ही पाठीमागची हिस्ट्री. हा, शासन निधी उपलब्ध कसा करायचा याकरिता तुमच्या डोक्यावर ओझं टाकणार आहे. आता जसं मागच्या योजना आपण जर पाहिल्या वैयक्तिक लाभाच्या, PM किसान झालं, तुमचं संजय गांधी निराधार योजना झालं, विधवा पेन्शन योजना झालं, किंवा श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना झालं, ज्या काही योजना आहेत त्या योजनेमध्ये 300 रुपये, 500 रुपये, 750 रुपये, 900 रुपये, 1100 रुपये, आता 1500 रुपये लाभ चालू आहे. 1500 रुपये, 2000 रुपयापर्यंत निधी या योजनेच्या मार्फत आता देण्यात येतो. मग असं प्रत्येक शासनाने ही रक्कम वाढवत आणली, कमी नाही केली. त्यामुळे डायरेक्ट योजना बंद होणार नाही हे लक्षात घ्या. आणि ज्या महिलांनी मनात प्रश्न, योजना 2च महिने कशाला अर्ज करायचा, हे डोक्यातून काढून टाका, बिंदास अर्ज करा. चालू द्या, 2 महिने चालू द्या, 2 महिने चालू द्या, 2 महिन्याचा तर लाभ घ्या, हो द्या बंद. एवढ्या चिंतेत पडू नका की योजना बंद पडणार आहे, मग रजिस्ट्रेशन नको करायचं, नोंदणीत नको करायची. जर नंतर नोंदणीत जर बंद झाली, जसं PM किसान मध्ये झालं 2019 मध्ये ज्या नोंदणी केल्या त्यानंतर नवीन रजिस्ट्रेशन, नवीन नोंदण्या झाल्या का, नवीन शेतकऱ्याच्या नोंदण्या झाल्या का, आता आणखी शासनानं अजून तरी GR निर्गमित केला का, त्यामुळं नंतर नोंदणी करता येईल हे डोक्यातून काढून टाका. आज जर तुम्ही पात्र असाल तर बिनधास्त अर्ज करून टाका आणि या योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अशा प्रत्येक आपल्या मनातील प्रश्नाचं उत्तर आणि शासकीय योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.